गाड्यांवरती लक्ष द्या. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि शिस्तबद्ध मैदानातील गट क्रमांक दहा सुटला. गट क्रमांक दहामध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. लढत पाहायला मिळणार. कोण होणार सेमीसाठी पात्र? ड्रायव्हर ड्रायव्हरचा आणि बैला बैलांचा कस पाहणार लागणार. एक गाडी सुपरफास्ट धावते, एम एम नानांचा राजा आणि राजधानी एक्सप्रेस बलमा. गाडीचा ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडतंय, हिंदकेसरी मैदान नागठाणे. या मैदानातील हा गट क्रमांक दहा सुटला आणि गट क्रमांक दहामध्ये एक सुपरफास्ट गाडी धावली, एम एम नानांचा राजा आणि राजधानी एक्सप्रेस बलमा. गाडीचा ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर. गाडीला खरंच चांगला वेग लागला होता आणि या गाडीने निर्विवाद वर्चस्व करत सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे. तर राजा आणि बलमाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.